Pravara footwear Sangamner. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. Rahata तालुक्यातील शिर्डी येथील हॉटेल साई वसंत विहार या ठिकाणी चालणाऱ्या हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटवर छापा टाकला गेलाय. यात 3 मुलींची सुटका करून एकाला अटक केली गेली आहे, तर एक जण फरार झालाय. शिर्डी विभागाचे DYSP Shirish Vamane यांना 9 जुलैला गुप्त माहिती मिळाली की शिर्डी येथील हॉटेल साई वसंत विहारमध्ये एका इसमानं वेश्या व्यवसायासाठी 3 मुलींना ठेवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय तो करून घेतोय. तर खात्रीशीर माहिती मिळाल्यामुळं DYSP Vamane यांनी या ठिकाणी जाऊन कारवाई करण्यासाठी त्यांच्या पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांना आदेशित केलं. या पथकातील अधिकाऱ्यांनी हॉटेल साई वसंत विहार या ठिकाणी कारवाई करण्यासाठी एक बनावट ग्राहक पाठवला. त्यानंतर या ग्राहकाकडे शारीरिक सुखाच्या मोबदल्यात हॉटेलमध्ये उपस्थित असलेल्या व्यक्तीनं पैशांची मागणी केली. तर पथकातील अधिकारी आणि पंचांची खात्री होताच हॉटेल साई वसंत विहार या ठिकाणी छापा टाकून 3 मुलींना ताब्यात घेतलं गेलंय आणि वेश्या व्यवसाय चालवणारा शुभम अशोक आदमाने, वयवर्ष 27, राहणार कापूस वडगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर याला ताब्यात घेतलं असून त्याचा साथीदार नाना शेळके हा फरार झालाय. या तीनही मुलींना पुढील कारवाईसाठी महिला पोलीस कॉन्स्टेबल पवार यांच्यासोबत शिर्डी पोलीस ठाण्याला आणलं गेलंय. तर संबंधित दोनही आरोपींविरोधात शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये महिला police head constable Savita Bhangare यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमणे यांच्या मार्गदर्शनाखाली केली गेली. तर कारवाईत पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, इरफान शेख, अशोक शिंदे, दत्ता तेलोरे, बाबा खेडकर, गणेश घुले, श्याम जाधव, सविता भांगरे, चालक गोलवड, ज्ञानेश्वर गांगुर्डे यांनी सहभाग घेतला. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shirdi.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड, तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.